हाय गाईज, आज उठायला थोडा उशीरच झाला, कारण काल रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा लागला नाही, कारण मला इतकी खाशी झाली होती काय सांगू. नंतर मी उठले. हा बघा आमचं कार्टून किती वेळ वेळ करतोय. ब्रश केला आणि नंतर मला मम्मीने रानतुळशीच्या पाल्याचा ज्यूस काढून दिला. दिसायला तर खूप छान वाटत होता, पण टेस्ट अशी होती काय सांगू, तुम्हाला तर कळेलच माझ्या चेहऱ्याच्या रिॲक्शनवरून. पण काय करणार, बरं वाटण्यासाठी तर प्यावं लागणारच. थोड्या वेळात आमचं कार्टूनही उठलं. उठल्या उठल्या त्याला पहिला लागते ते जेवण, आणि जेवणात तर त्याचं फेवरेट डाळ भात केलं होतं. नंतर आम्हाला कळालं की आमच्या ऋतुजाला हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीसाठी नेलं आहे. नंतर आम्ही दुपारी जेवल्यानंतर मस्ती करायला लागलो. हे बघा, आज तर त्याने मला किती लाडात घेतलेलं काय माहीत. थोड्या वेळात आम्हाला कळालं की आमच्या ऋतुजाला मुलगा झाला आहे. हे कळाल्यानंतर ह्याचा तर आनंद गगनात मावेना. बघा किती नाचतोय, मला दादा झाला, मला दादा झाला असा करत नाचत होता. शेवटी दादाच पाहिजे होता आणि दादाच झाला. थोड्या वेळानंतर सांगतो की मला बाबूला बघायचं आहे. मग आम्ही व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉलवर खूप अशा गप्पा मारल्या, ऋतुजाची विचारपूस केली. नंतर तो सांगते बाबू कुठे आहे, बाबू कुठे आहे. मग फायनल त्याच्याच मम्मीने त्याला बाबू दाखवला.
इदा.
हा बघा, बाबू दाखवा, बाबू दाखवा. फायनली त्याने बाबू बघितला तेव्हा त्याच्या मनाला शांतता वाटली. नंतर त्याच्या मम्मीशी गप्पा मारत बसला.
इदा.
गप्पा मारल्यानंतर दुपारी थोड्या वेळ आराम करायचं ठरवलं.
इथं.